मालवण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याने राष्ट्रवादी पवार गट यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारक CBS या ठिकाणी या घटनेचा निषेध म्हणून मूक आंदोलन करण्यात आले.
पुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचेच नाही तर संपूर्ण देशाचे आराध्य दैवत आहेत. त्यांच्याविषयी जी काही घडलेली घटना आहे, ज्यांनी महाराष्ट्र घडवला, स्वराज्य घडवलं, ज्यांनी हा देश घडवला, त्यांचा पुतळा निकृष्ट दर्जाचा त्या ठिकाणी निर्माण केला गेला आणि ज्यांनी कोणी तो केला त्याच्याविषयी संपूर्ण मराठी माणसाच्या आणि महाराष्ट्रीयन माणसाच्या मनामध्ये त्यांच्याविषयी राग आहे आणि हा राग व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आपण विचारताय की सत्ता आहे, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी अशा 10 सत्ता आम्ही ओवाळून टाकू, कारण छत्रपती शिवाजी महाराज हा विषय काही सत्तेचा नाही तर हा आमच्या आस्थेचा विषय आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे की या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी या पुतळ्याच्या निर्मितीमध्ये सहभाग घेताना त्रुटी तयार ठेवलेल्या आहेत त्या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्यांच्यावरती खटला चालवून त्यांना जबर शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करतोय. तसेच शासनाकडे सुद्धा मागणी करतो आम्ही की त्याच ठिकाणी अत्यंत भव्य दिव्य असा एक चांगल्या क्वालिटीचा पुतळा त्या ठिकाणी निर्माण शासनाने तातडीने करावा, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी आम्ही करतोय.
तुम्ही सत्तेमध्ये आहात, विरोधकांकडनं हाच आरोप केला जातोय की सत्ताधाऱ्यांनी याचं कामच व्यवस्थित केलं नाही, निकृष्ट दर्जाचं काम झालं होतं, ही जबाबदारी तुमची नाही.
हे बघा, सत्ताधारी असताना अनेक योजना त्या ठिकाणी शासनाच्या येत असतात, परंतु त्याच्यामध्ये कुठेतरी मी म्हटल्याप्रमाणे त्रुटी राहिलेली आणि ज्यांनी त्रुटी ठेवली ते कोणी अधिकारी असतील, ठेकेदार असतील, कन्सल्टंट असतील, त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, छत्रपती शिवाजी महाराजांचे शिवप्रेमी म्हणून या ठिकाणी आम्ही करतोय.
तुम्ही आंदोलनाला येत होते, तर ठाकरे गटाचं इथे आंदोलन होतं, तुम्हाला पोलिसांनी का बरं थांबवलं?
ताई, पोलिसांनी आम्हाला विनंती केली की वाद होऊ नये, पण अशा प्रकारचा कुठलाही वाद होण्याची शक्यता नव्हती किंवा होणार नाही, कारण त्यांचं म्हणणं आणि आमचं म्हणणं एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे या संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्यांच्या पुतळ्याविषयी घडलेली जी घटना आहे ती अत्यंत निंदनीय आहे. त्यांची जी मागणी आहे की त्या ठेकेदारांवर कारवाई व्हावी, अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी, तीच मागणी आम्ही या ठिकाणी करतोय.
यावेळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.